सांगा, आज महादेव यांना मान्यवर न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि मान्यवर न्यायालयासमोर जी काही रिमांड यादी पोलीस प्रशासनाच्या वतीने दाखल करण्यात आली तर त्या रिमांड यादीमध्ये त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी केलेली होती त्यांनी केलेली मागणी मान्यवर न्यायालयासमोर आलेले कागदपत्र हे सर्व पाहून मान्यवर न्यायालयाने आज विष्णू महादेव साटे यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश केलेला आहे किती दिवसात जी मॅजिस्ट्रेट कस्टडी आहे ही चौदा दिवसाची असते या चौदा दिवसानंतर पुन्हा ती चौदा दिवस वाढली जाते पण जी काही रिमांड कॉपी तुम्ही बघितली असेल तर त्या रिमांड कॉपीमध्ये काही दुसरा आर्ग्युमेंट संदर्भातलं काही होतं का की कुठले पुरावे गोळा करायचे आहेत अथवा झालाय आमचा यातला सगळा तपास असं काही होतो नाही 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 तसं काही वेगळं काही त्यामध्ये दिसून आलं नाही जे काय आहे त्यांचा ते जे रेग्युलर तपास होता त्या तपासाच्या अनुषंगाने त्यांनी मागच्या चार दिवसामध्ये जो काही पी सी आर वाढी होता त्या अनुषंगाने त्यांनी जो काही तपास केला जाऊन ते तपास केला वगैरे ते मुद्दे त्यांचे लिहिलेले होते आणि हे सर्व मुद्दे मान्यवर न्यायालयानं पाहिल्यानंतर मान्यवर न्यायालयानं त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश वगैरे काय प्रक्रिया असणार नाही आता आरोपी जामीन मागणीसाठी त्याचा अर्ज मान्यवर न्यायालयात दाखल करण्यासाठी पात्र झालेला आहे परंतु आम्ही आज तशी कुठलीही प्रक्रिया आमच्याकडून आरोपी विष्णू चाटी हाती केलेली नाही ठीक आहे ठीक आहे कधी होणार आहे आता जे काय आहे ते का आम्ही सर्वजण जे आमची लिगल टीम आहे आम्ही सगळेजण बसू आमचे सिनियर सहकारी ॲडव्होकेट राहुल मुंडे साहेब आणि सगळे आम्ही सगळेजण बसून तो अर्ज तयार करून आम्ही मान्यवर न्यायालयासमोर दाखल करणार आहोत थँक्यू ठीक आहे ठीक आहे